गुड मॉर्निंग मित्रांनो, आम्ही पोहोचलेलो आहे एकविरेला आणि आता आम्ही निघालेलो आहे पायथा मंदिर. आणि रात्री उशीर झाला आम्हाला पोहोचायला, तर आता आम्ही दर्शन घेतो पायथा मंदिरचं. हे आमची सगळी फॅमिली सगळी तयारी करून निघालेले, बाकीचे सगळे तिकडे पुढे आहेत. आज संडे आणि संडे म्हटलं की गर्दी आणि लोकांचे नवस तर असतातच. हे बघा, तुम्हाला नवस दाखवतो कसे लहान मुलांचे नवस असतात, डोक्यावरती परडे असतात, टोपली तिला सजवलेली असते ना, त्याच्यामध्ये लहान मूल असतो. बकरा घेऊन आलेले आहेत, कोंबडा सुद्धा आहे. आणि आमची फॅमिली. तर मित्रांनो, एकविरा म्हटलं ना की भक्तांची खूप गर्दी असते. हा बघा मार्केट, पूर्ण मार्केट. तर मित्रांनो, आज भरपूर म्हणजे आज भरपूर वेळ आहे आणि फुरसतमध्ये आज आम्ही. बघा गर्दी, बघा खूप गर्दी आहे. इकडे टोप्या सुद्धा मिळतात मार्केटमध्ये एकवीरा आहे, एकवीरा नावाच्या मित्रांनो. तर आम्ही तो दर्शन घेतो, तुम्हाला दाखवतो. अजून <clears throat> दर्शनाची सुरुवात सुद्धा नाही झाली तर लगेच शॉपिंगला सुरुवात. बघू, अरे वा, हिरो दिसतो. काय झालं बाबा, एकदम टकाटक तयारी. चला निघूया मित्रांनो. आई माऊलीचं पायथा मंदिर आणि आमची मंडळी सर्व आलेले. एकवीरा माते के, आई माऊलीचा. मित्रांनो, आम्ही पायथा मंदिरावर पोहोचलेलो आहे. हे आमची खूप गर्दी असते इथे सुद्धा. तुम्हाला दाखवतो देवीचं दर्शन. हे पायथा मंदिर.
माझी कार्याची आई मना आधार दे,
माझी कारल्याची आई मना आधार दे,
आय संकटी माझे तुझा,
आय दर्शन आम्हा तुझा, कोरलई माझे मनाने गा, एकविराई तुझं नाव.
कोरलई माझे मनाने ग, एकविराई तुझं नाव.
मंडळी सर्व दर्शनासाठी आईच्या.
आई तुझे ऐलो मी.
देवलानो, गाभारा सजलाय फुलानो.
चाफ्याची येणी तुझे डोईन, दिसतय आई तुला शोभून.
आई माऊलीचं दर्शन. कोणाचे नवस जेव्हा असतात तेव्हा असं लहान बाळाला मस्त सजवून घेऊन येतात. हे बघा, तुम्हाला दाखवतो कसं सजवलं जातं आई माऊलीच्या दरबारी. किती मस्त सजवलंय बघा मित्रांनो. आम्ही आगरी कोळ्यांची पद्धतीने लहान मुलं असताना सजवलं जातं मस्त. पाळणी नवस असतो केस काढण्यासाठी. सर्वजण असं धूमधडाक्यात घेऊन येतात त्यांना मंदिरामध्ये. तर मित्रांनो, खूप मस्त दर्शन झालं पायथा मंदिराचं आणि आता आम्ही वरती जाणार आहे डोंगरावरती दर्शनाला आई माऊलीच्या. अर्धा तास तर लागेल वरती, अर्धा एक तास लागतोच. काय ऊन जाम आहे असा. आणि हा मार्केट सुद्धा आहे मित्रांनो. तर चला आपण भेटू आणि व्हिडिओ
तुझ्या पायऱ्या
मित्रांनो, इथूनच सुरू होते वरती गडावरती जायला. हे बघा, तुम्हाला दाखवतो.
पायऱ्या चढीन गाय तुझ्या पायऱ्या चढीन, पायऱ्या चढीन गाय तुझ्या पायऱ्या चढीन नाय तुझं दर्शन घेईन नाय तुझ्या पायऱ्या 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 चढीन.
पाच पायऱ्या बोलू बाई.
कापूर यो घेऊन आहे, कापूर यो घेऊन आहे तुझ्या पहिले पायरीवरी. कापूर घालून आहे तुझ्या मंदिराची.
पटापट पटापट पटापट.
कापूर
डोंगरावरती जायला इथूनच सुरुवात होते मित्रांनो.
तुझ्या मंदिराची नाय तुझ्या पायऱ्या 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 तरीन नाय तुझ्या पायऱ्या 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 तरीन.
हे बघा.
चला तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. जय एकवीरा. मित्रांनो, आज संडे असल्यामुळे खूप गर्दी आहे. हे बघा, थोडा आम्हाला उशीर झाला आज, पण गर्दी खूप आहे. आणि हे पाच पायरी मंदिर, हे बघा, पाच पायरी मंदिर.
पायरी एक एक चढताना
हे पाच पायरी मंदिर आई माऊलीचं.
नाय सुध मला कणाची, भरलं रूप तुझं.
आई माऊलीचा, एकवीरा माते की.
पायरी एक एक चढताना नाव तुझं
नवसाला पावणारे आई माऊली, आई माऊलीचा नवस करण्यासाठी हे बघा मित्रांनो, आपल्या गुडघ्यावरती कार्ला डोंगर चढताना.
तुझे घे मना
मित्रांनो, आज खूप गर्दी आहे.
घे मना पदरा.
अर्धा डोंगर तर पार केलेला आहे आम्ही आई माऊलीचा, अजून थोडा बाकी आहे, म्हणजे भरपूर बाकी आहे. हे आमची
चैताचे महिन्यात पालखीला नाचीन गुलाल उधळून चैताचे महिन्यान गा.
चला पटापट चला. आता आता तर कधी सुरुवात आहे. हे बघा, इथून इथून हा डोंगर आहे ना, एवढा एवढा भाग आहे ना मित्रांनो, खूप कठीण वाटतो जरा चढण्यासाठी. चला पटापट. हा बघा मित्रांनो, हा एवढा जो भाग आहे ना, थोडा जरा कठीण वाटतो चढण्यासाठी इथून. आणि या आमच्या दोन गाड्या हळूहळू येतच. चला रे पटापट, चला रे पटापट, चला. बरोबर झाली. अरे वा. शयू, कसं वाटला? हा हा, गर्दी. आज रविवार आहे ना, त्याच्यामुळे गर्दी. हे बघा मित्रांनो, हे ज्या पायऱ्या आहेत ना, हे खूप कठीण आहेत जरा. इथून चढणं जरा भारी वाटतं जरा. हा, जय एकवीरा मित्रांनो. व्हिडिओ, जय एकवीरा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा मित्रांनो, खूप सुंदर बनणार आहे. मित्रांनो, आम्ही फायनली टप्प्यामध्ये पोहोचलेलो आहे आईच्या डोंगरावर. श्रेयू, अरे वा, आज गर्दी आहे संडे असल्यामुळे. खूप बरं वाटलं, डोंगरावरती पोहोचलो आम्ही.
दीदीचं पुढे गेलेत ना. ओ हो, मागच्या वेळेस तुम्ही बघितले असेल श्रेयाची व्हिडिओ, मस्त नऊवारी साडी वगैरे लावून आली होती. मित्रांनो, तुम्हाला आईचं मंदिर दाखवतोय बघा, हे मंदिर आणि ही गर्दी बघा. आज गर्दी, ही लाईन आहे आईच्या दर्शनासाठी. आई माऊलीचा. आज गर्दीच गर्दी आहे. सुट्टी आहे ना, हे बघा. मला ते 3-4 राऊंड आहेत.
कारल्याला येतय ग आई तुझे डोंगराला येतय ग, कारल्याला येतय ग आई तुझे डोंगराला येतय ग.
हे सर्व दर्शनासाठी राऊंड आहेत.
नवस बोलीला आई तुझा ग, नवस बोलीला आई तुझा ग, येते तुझे भेटीला ग आई मी येते तुझे भेटीला,
मित्रांनो, गर्दी बघाच.
भेटीला ग आई
मित्रांनो, खूप गर्दी आहे आणि गर्दी असल्यामुळे संस्थेने बहुतेक बाहेर स्क्रीन लावली. हे बघा, तुम्हाला दाखवतो स्क्रीन. हे बघा, बाहेर स्क्रीन लावलेली आहे. आईचं दर्शन. पण आज गर्दी खूप आहे कारण 3 दिवस सुट्टी असल्यामुळे. हे बघा गर्दी, किती गर्दी आहे आज. मला वाटते 4 तास ते 5 तास लागतीलच निश्चितच देवीच्या दर्शनासाठी. हे बघा मित्रांनो, तुम्हाला देवीचं लाईव्ह दर्शन दाखवतोय. जरी तुम्ही आज नसले तरी सुद्धा मित्रांनो तुम्हाला देवीचं लाईव्ह दर्शन दाखवतोय बघा.
तुफानी सुटलाय वारा, पडते पावसाच्या गोधारा, तुझे भेटीला जीव
कारण मित्रांनो, आज गर्दी खूप आहे, खूप गर्दी आहे. त्याच्यामुळं दर्शनाला खूप वेळ लागणार आहे, कमीत कमी 4 ते 5 तास.
आलो तुझ्या डोंगराला,
हे छोट्या चिमुकल्या वाट बघतात कधी आमचा नंबर लागेल, पण बघू आता काहीतरी प्रयत्न करतो आम्ही. हे बघा मित्रांनो, लाईव्ह दर्शन देवीचं. आई माऊलीचा उदो उदो, माझ्या एकवीरा आईचा उदो उदो. हे बघा, आपण ही चिमुकली बघितलेली बघा मगाशी. ही बघा चिमुकली. मित्रांनो, हे बघा आतमध्ये गर्दी किती आहे. मला वाटते 5 ते 6 तास तर लागतात दर्शनाला. जय हा हॅलो उदो उदो. मित्रांनो, ही पायरी, पहिली पायरी मंदिरामध्ये जाण्यासाठी. मित्रांनो, आम्ही मंदिरामध्ये प्रवेश करतोय. आई माऊलीचा, एकवीरा माते की.
जय. काही क्षणातच आम्ही आता मंदिराच्या आतमध्ये जाणार आहे मित्रांनो, आईच्या दर्शनाला. हे बघा, थोडाच वेळ राहिला आहे, हार्डली 2 ते 3 मिनिटांमध्ये आम्ही मंदिरामध्ये प्रवेश करू. आमचे बाकीचे हो इकडे. जय आई माऊलीचा, एकवीरा माते की, एकवीरा माते की. मित्रांनो, इथून मुख दर्शन घेतलं जातो. हे बघा, हे मुख दर्शनासाठी. आणि आम्ही आता थोड्याच वेळामध्ये मंदिरामध्ये पोहोचणार आहे. तुम्हाला मी मंदिर दाखवतो. हे बघा मित्रांनो, आम्ही आता देवीच्या दरबारात जातोय. हे बघा, देवीचा पहिला दरबार, पहिला गेट हे बघा. आणि तुम्हाला मी आईचं दर्शन देतोय. हे बघा, आई माऊलीचा.
आई तुझी ऐलू मी देवलालो, गाभारा सजलाय
हे बघा आमची मंडळी.
चाप्याची येणी तुझे डोईन, दिसतय आई तुला शोभून.
तुम्हाला आईचं दर्शन देतोय बघा.
आई तुझी ऐलू मी देवलालो, गाभारा सजलाय फुलानो.
दर्शन आई माऊलीचं. इथूनच आपल्या देवीचं दर्शन घेऊन बाहेर निघतात मित्रांनो.
चाप्याची येणी.
खूप मस्त दर्शन झालं आई माऊलीचं. आमचे अजूनही मंडळी आतमध्ये आहे, थोडं सपोर्ट करतात, कारण आज गर्दी असल्यामुळे त्यांचा सुद्धा नाईलाज आहे, त्या गर्दी कशी कमी होईल, आणि खूप चांगल्या प्रकारे सपोर्ट करतात. आई माऊलीचं दर्शन मित्रांनो. आईच्या दरबारामध्ये किती गर्दी आहे बघा, तुम्हाला दाखवतो. हे बघा, कमीत कमी 5 ते 6 तास लागतात दर्शनासाठी आजच्या दिवशी, आणि एवढी गर्दी आहे. आज रविवार सुद्धा आहे. हे बघा, खूप मस्त दर्शन झालं आई माऊलीचं. मित्रांनो, आज गर्दी खूप आहे आणि जास्त वेळ आतमध्ये मंदिरामध्ये थांबून देत नाही, पण दर्शन झालं, खूप बरं वाटलं. कसं वाटलं श्रेया? झालं ना दर्शन मस्त? आज गर्दी खूप आहे पण दर्शन खूप मस्त झालं. आणि मित्रांनो, हे बघा, दर्शनासाठी खूप गर्दी आहे. तिथं बाहेर पण खूप गर्दी आहे. पण आजचा दिवस खूप गर्दी, खूप गर्दी दर्शनासाठी.
ज्या भाविकांचं दर्शन झालं त्यांनी ताबडतोब गड उतार व्हायचंय.
हे बघा, अशा प्रकारे नवस असतो लहान मुलाचा आणि कसं घेऊन जातात बघा त्याला पूर्ण सजवून. हे बघा, हा छोटा मुलगा याचा जायवळ करत असेल आज आणि आई माऊलीच्या दरबाराला घेऊन. हे बघा, आई माऊलीचा उदे उदे. खूप गर्दी आज मित्रांनो, आज खूप गर्दी आहे. हे बघा, आणि दर्शन झाल्यानंतर मस्त भूक लागलेली आहे. आणि आमचा नेहमीप्रमाणे हा हॉटेल, हॉटेल अन्नपूर्णा, इथे चांगलं चांगलं स्पेशल मिळतं. मेंदूवडा, इडली, डोसा, भजी. हे बघा, हे तर अगोदर जेवून बसलेले आहेत. हे तुम्हाला काय पाहिजे? तुला काय पाहिजे? तुला हिला हिला दोन डोसं. तिकडं मेंदूवडा, मिसल पावाला बसले तिकडं. श्रेयाने मस्त मसाला डोसा मागवलेला आहे आणि श्रावणीने काय मागवलंय?
मेंदूवडा.
मेंदूवडा.
काय द्या खायला.
अशी खाते बघा. आणि पूर्ण पेटी घेतलेली आहे 3 किलोची मावा पेटी. तिकडे बसलाय पावभाजी खायला. तर या मित्रांनो नाश्ता करायला, आम्ही नाश्ता करतो आणि तुम्हाला भेटतो. भक्तांचा जनसागर आहे माऊलीच्या दर्शनासाठी. हा बघा मित्रांनो,
तू जागो हलू नको.
हे बघा. हा मित्रांनो, हा आपल्या मित्राचं शॉप आहे आणि या शॉपवरती खूप सुंदर सुंदर अशा फ्रेम आहेत, तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला कधी घ्यायचं असेल तर याच्याकडे या आणि तुम्ही फ्रेम घ्या. खूप सुंदर सुंदर फ्रेम आहे त्याच्याकडे. आणि जर कोणाला घरामध्ये जर असं देवारा बनवायचा असेल तर तुम्ही यांच्याकडे संपर्क करा. तुम्हाला असे चांगले फ्रेम आणि देवीचं मुकुट सुद्धा तुम्हाला देतील ते. मित्रांनो, आता खूप थकलेलो आहे. हा खाली रस्ता जातो खालच्या पायरीला आणि हा वरती रस्ता जातो. डायरेक्ट रिक्षा पार्किंग आहे, तिथून रिक्षा करायची आणि डायरेक्ट खाली. तर मी आता विचार करतोय का डायरेक्ट रिक्षानेच खाली जातोय, कारण आता खूप थकलोय. हा बघा मार्केट आहे, खूप मस्त मार्केट आहे. सर्व काही मिळतं, लहान मुलांच्या खेळणी वगैरे, ज्वेलरी झाल्या, हे सर्व मिळतात मार्केटमध्ये. आणि इथून पुढे गेलं का मग रिक्षा स्टँड. हे बघा मार्केट. आणि हे आमची मंडळी इथे बसलेली आहे, सापडली मला मंडळी माझी.
इथंच बसणार आहे कसा काय? चला मला पक. हाय मित्रांनो, आता आमचं दर्शन झालं आणि आम्ही रूमवरती आलो. आता मस्त एक गावठी कोंबडा घेतलेला, दोन कोंबडे होते आणि तो देवीला प्रसाद म्हणून बघा, हा देवीला प्रसाद म्हणून दाखवायचा आहे. आणि त्याच्यानंतर मस्त भोजन करून आम्ही घरच्या रस्त्याला निघणार.
आई तुझे कोंबड्यानं दिली या बांग, दाराशी भक्तांची लागले रांग. आई तुझे कोंबड्यानं दिली या बांग, दाराशी भक्तांची लागले रांग.
आई माऊली, जो नैवेद्य दाखवतो तो मानून घे. सर्वांचा प्रवास सुखाचा हो. आई माऊलीचा.
आईला सांग मनाचं माझ्या मग्न मा, निरोप आवराईला सांग मनाचं मग्न मा.
आई तुझे कोंबड्यानं दिली या बांग, दाराशी भक्तांची लागले रांग. आई तुझे कोंबड्यानं दिली या बांग, दाराशी भक्तांची लागले रांग.
चला तर मित्रांनो, आम्ही आता निघतोय. सर्व गाडी बिडी भरायला लावलेली आहे. इकडे गाडी आपली, तिकडे गाडी उभी आहे. श्रावणी, चला.
आता गर्दी नाहीये, आम्ही गेलो तेव्हा गर्दी होती.
चला तर आम्ही आता निघतोय मित्रांनो घरी. पुन्हा येऊ आम्ही आई माऊलीच्या दर्शनाला. Tata, bye bye. Ekvira माते की. तर मित्रांनो, आम्ही इथे या बंगल्यामध्ये होतो, रात्री नाईट केली. त्याचं नाव आहे स्वप्नपूर्ती रेसिडेन्सी. खूप मस्त होतं मित्रांनो. आणि कालचा दिवस आणि आजचा दिवस भारी गेला. आई माऊलीचं दर्शन झालं. तरी व्हिडिओ खूप छान बनणारच आहे, नक्कीच तुम्ही बघा. आणि आमची तयारी झालेलीच आहे. तर आम्ही आता घरी निघतोय. हाय, हे बघा झाली तयारी. इकडे सगळे बॅगा भरायला लावले आहेत, झाले वाटतं भरून. तर चला मित्रांनो, व्हिडिओ नक्की पहा, खूप सुंदर असणार आहे. सर्व गाडी भरायला लावलेले. हा आई माऊलीचा डोंगर, हा पहिलं मंदिर. तर चला मित्रांनो, आता आम्ही निघतोय. अरे माझे बाप्पा, आई माऊलीचं मंदिर. तर चला मित्रांनो, एकवीरा माते की.
तर चला मित्रांनो, आम्ही निघालेलो आहे. एकविरा माते की, आई माऊलीचा, आई माऊलीचा.
भक्तांची, भोल्या भक्तांची, आगऱ्यांची, आगरी कोल्यांची.
भक्तांची, भोल्या भक्तांची, आगऱ्यांची, आगरी कोल्यांची.
माझी कारल्याची एकवीरा.
माझी कारल्याची एकवीरा.
आणि हे मार्केट.
अशा चैताचे दिसाला पालखीचे सणाला येईन मी कारल्याला.
तर चला मित्रांनो, व्हिडिओ नक्की पहा.
चैताचे दिसाला पालखीचे सणाला येईन मी कारल्याला.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
चैताचे दिसाला पालखीचे सणाला येईन मी कारल्याला.
एकविरा माते आई माऊलीचा, आई माऊलीचा, एकविरा माते की.
चैताचे दिसाला पालखीचे सणाला येईन मी कारल्याला.